मुलं एवढी एक्सायटेड आहेत. पण परेड वॉज बेस्ट आणि त्यानंतर आम्हाला बोनस तो फायर शो पण बघायला मिळाला. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता अम, दुपारचे साडेतीन असे वाजलेले आहेत आणि वेदर तुम्ही बघताच आहात, एकदम आज थंड आहे. अ, सकाळी आम्हाला एका बर्थडे पार्टीला बोलवलं होतं. लंच बर्थडे पार्टी होती, जशी अ, शौर्याची बर्थडे पार्टी आपण केली होती दुपारी तशीच होती आणि पार्कमध्ये होती. सो आम्ही अ, सकाळी उठलो, ब्रेकफास्ट केला, आवरलं आणि वीकेंड असल्यामुळं कसं सगळ्या गोष्टी एकदम स्लो स्लो चालू होत्या. अ, मुलांनी पार्कमध्ये खूप मजा केली, एन्जॉय केलं. बर्थडे पार्टी होती, सो जेवायला पण खूप छान होतं. स्पेशली आज वडापाव होता. मी खूप दिवसांनी आम्ही वडापाव पण खाल्ला, सो भारी वाटलं आज. आणि मग दुपारी आल्यावर थोडा वेळ रेस्ट केली आणि म्हणलं की चला आता video स्टार्ट करूया आणि जो काही आता आजचा आमचा दिवस असणार आहे अ, तो तुमच्या सगळ्यांबरोबर मी शेअर करेन. आणि आपण एका फन फेस्टिव्ह ठिकाणी पण बाहेर जाणार आहोत, तर ते पण तुम्ही बघालच पुढे व्हिडिओमध्ये, पण अजून त्याला वेळ आहे. अ, दुपारचे साडेतीन वाजलेत तरी पण तुम्ही बघत असाल की इथे ऑलरेडी सनसेटचा टाइम होतोय. Let me focus. हां, तर तुम्ही बघू शकता वेदर कसं झालेलं आहे ते, एकदम असं क्लाउडी झालेलं आहे का फॉगी कळत नाही ॲक्च्युली, जरा वेगळंच झालंय. बट इथे आहे चेतन आणि चेतन पितात कॉफी. <laughs> अशा वेदरमध्ये कॉफी प्यायला छान.
क्रिसमसी मग काढलेले आहेत. सो हो का, पण ह्याच्यातून प्यायला एकदम छान वाटतं, असं वाईब्स येतात.
या मी दाखवलं ऑलरेडी. हम्म, क्रिसमस आ- आजूबाजूला सगळं तसंच वातावरण असतं ना, तसंच छान वाटतं. तर अ, मी चेतनला म्हटलं थोडा वेळ थांबा, अजूनही साडेतीनच वाजलेत, पण चेतन म्हणतात नाही, वेदर असं झालंय की कॉफी प्यायची.
हो ना, थंड थंड वाटतंय आणि पोरांनी दार उघडं करून ठेवलंय, सो असं वाटतंय काहीतरी गरम प्यायला पाहिजे, म्हणून मग कॉफी.
हा हम्म सारखं ते बाहेर अ, ये जा करतात, इथे थोडा वेळ बाहेर खेळतात, कलरिंग करतात इथे बसून आणि थोडा वेळ आतमध्ये पण करतात. मी तुम्हाला पण दाखवते काय करतायत ते. सगळं कागद कापून काय काय ग्लू स्टिक यूज केलेलं आहेत. मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं, I mean म्हणलेलं की असा सगळा पसारा चालतो इथे डायनिंग टेबलवरती. तर वीकेंडच्या दिवशी हेच चालू असतं आणि दोघांनी हे आज पेंट केलेलं आहे स्पेसशिप. तर अ, ही सियानाची आहे का?
हो.
ही सियानानी स्पेसशिप कलर केली आहे आणि ही शौर्यनी केले. इथे उन्हात ठेवते जरासं. ऑलरेडी ड्राय पण झालं की. हम्म? आता काय करायचं या स्पेसशिपचं?
We're gonna
ते जे आपण पॉटरी मध्ये गेलेलो तिथं जाऊन जर हे असं ते बेक केलं तर ते एकदम असं ग्लॉसी होईल काय?
काय माहिती, पण त्याचं मटेरियल डिफरंट असतं, ह्याचं वेगळं आहे.
वेगळं असतं का?
हम्म आणि हे कलर्स पण त्याच्यासोबत आले होते, तर या दोघांनी हे सगळं यूज केलंय. आणि आता दोघं पण सगळा पसारा आवरणार आहेत, हो ना?
आवरतात ते.
हम्म चला मावरा, आपल्याला बाहेर पण जायचं घरात. बाहेर थोडाफार उजेड आहे पण घरामध्ये ऑलरेडी असं अंधारून आलेलं आहे. आणि क्रिसमस ट्री किती छान दिसतंय बघा, एकदम सुंदर दिसतंय. आणि हा वीकेंड आणि ह्याच्या पुढचा वीकेंड जो आहे ना त्यावेळेस खूप सारे क्रिसमस ऍक्टिव्हिटीज असतात अराउंड the city. तर कुठे नक्की जायचा हा प्रश्न पडतो. आणि मागच्या वेळेस व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं, मुलांच्या टीचर्ससाठी गिफ्ट बनवले होते आणि गिफ्ट कार्ड्स आणले होते, आणायचे होते म्हणजे. तर आता हे तीन गिफ्ट कार्ड आणलेले आहेत. मग गिफ्ट कार्डसाठी माझा दोन ऑप्शन होते, एक तर अमेझॉन होतं किंवा हे होतं स्टारबक्स कॉफीसाठी वगैरे. तर स्टारबक्समध्ये तर मला जायला झालं नाही, सो मी अमेझॉनचे हे गिफ्ट कार्ड्स ऑर्डर केलेले आहेत आणि घरपोच मिळतात ते अमेझॉनचे गिफ्ट कार्ड, सो सोपं जातं. आणि हवं असेल तर तुम्ही मग दुसऱ्या पण स्टोअर्सचे घेऊ शकता. सो असं आहे अमेझॉनचं गिफ्ट कार्ड आणि आतमध्ये असं इथे गिफ्ट कार्ड आहे. तर ऍक्च्युली ह्याच्यासोबत हे आलंच आहे, पण तरी पण तुम्ही लास्ट टाइम बघितलं असेल मी गिफ्ट कार्ड होल्डर पण घेतलं होतं थीमनुसार. तर बघू आता हे तिन्ही पण काढून घेते. आणि त्याचबरोबर माझ्याकडे हे आहेत ते टॅग्स आहेत, क्रिसमस टॅग्स. तर ह्याच्या मागे असं जसं आपण बर्थडेला वगैरे जाताना जे टॅग लावतो ना टू आणि फ्रॉम, तर तसं ह्याच्यावर सुद्धा लिहिलेलं आहे टू आणि फ्रॉम, आणि पुढे क्रिसमस ट्री आहे आणि जॉय लिहिलेलं आहे. आणि दुसरं पण एक डिझाईन आहे ते पण दाखवते, हे पण आहे, हे पण क्यूट आहेत एकदम. तर या दोन्हीपैकी कुठलं तरी एक यूज करेन म्हणतीये. आणि त्याचबरोबर लेस पण लागेल आपल्याला हे बॉक्सेस बांधण्यासाठी, तर त्याच्यासाठी ही गोल्डन कलरची सिम्पल लेस आहे, तर ही यूज करेन. गिफ्ट कार्ड ठेवून घेतले त्याच्यात आणि <laughs> मी म्हणणार होते गिफ्ट कार्ड लोड करून घेतलेत, <laughs> गिफ्ट कार्ड ठेवून घेतलेले आहेत. आणि लास्ट टाइम जेव्हा मी हे बनवत होते ना तेव्हा मला असं वाटलं की मी कमेंटमध्ये म्हणजे तुम्हाला सगळ्यांना विचारायला पाहिजे होतं की तुमच्यापैकी किती जण टीचर्स आहेत आणि ॲज अ टीचर तुम्हाला हे प्रेझेंट्स कसे वाटतायत. ते ॲक्च्युली मला विचारणार होते लास्ट वेळेसच जेव्हा मी हे बॉक्सेस बनवले, पण विसरूनच गेले. आणि मग नंतर जेव्हा मी video एडिट करत होते तेव्हा माझ्या लक्षात आलं. पण आत्ता सांगू शकता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये की तुम्ही टीचर असाल तर हे गिफ्ट तुम्हाला कसे वाटतात. असं करू का?
हा ट्विस्ट बरोबर आहे, ट्विस्ट कर. हा ती खालून घे.
हा, आता वरतून खालून डायगोनली इकडे.
केवढं अवघड आहे नाही का?
आता हा.
कन्फ्युजन आहे, पण एकदा का एकदा दोनदा केलं की मग व्यवस्थित येते. कुठल्या साईडनं फिरवायची रिबीन ते खूप हे असं झालं बघा, नाही का?
ते खूप हे. येस, हो झाला बो मस्त.
हा मी ऑलरेडी बनवलाय आणि ऑनलाईन मी आता video बघून बघून हे बनवलंय, पण इतकं छान दिसतंय आपलं प्रेझेंट आणि लेस पण एकदम मस्त मॅच झाली आहे. आणि मागून पण तुम्ही बघितलं तर किती क्लीनर लुक आहे. तर ते त्याची पण एक टॅक्ट आहे ते रिबीन बांधण्याची, आणि आपल्याला काय एवढी त्याची सवय नसते. सो पण मला नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतात, म्हणून मी ऑनलाईन बघितलं आणि तसं बनवलं. आता हा बो झालाय बघा रेडी, असा छान झाला ना.
हम्म.
आणि आता ह्याला टॅग लावून घ्यायचा. आणि ह्या रिबीनला ना इथे साईडला एक अशी तार आहे, तर तुम्ही जशी रिबीन कराल तशी राहते ribbon. This is the final look ready आहे आणि टॅग्स पण एकदम परफेक्टली मॅच झालेले आहे आणि teachers are gonna love it. असे ठेवते, छान दिसतात ना. आणि आता मंडेला स्कूलमध्ये पाठवून द्यायचे. हे तर झालं माझं काम. वीकेंडला ना एवढी कामांची लिस्टच असते आणि त्याच्यामध्ये कुठे कुठे बर्थडे पार्टी वगैरे हे इन्व्हिटेशन्स असतात. वेळ कसा जातो कळत सुद्धा नाही, पण जशी आठवत जातात कामं तशी कंप्लीट करत असते मी आणि बऱ्यापैकी तुमच्याबरोबर पण सगळ्या गोष्टी शेअर करते. तर आज मी म्हणलं की आपल्याला जायचं आहे बाहेर, तर आज आहे लाईट परेड आणि ते पण साधी लाईट परेड नाही, समुद्रामध्ये आहे लाईट परेड. तर आपल्याला म्हणजे ऍक्च्युली बे आहे तो, तर बे म्हणजे खाडी, ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी सांगते. तिथे बे मध्ये सगळ्या बोटी ज्या आहेत त्या वेगवेगळं डेकोरेशन करून येणार आहेत आणि लाईट्स असणार आहेत. सो आम्ही पण आता दुसऱ्यांदाच चाललेलो आहोत. ह्याच्या आधी एकदा आम्ही गेलो होतो, पण तेव्हा आम्ही दोघंच होतो, मुलं नव्हती. आणि आता दुसऱ्यांदा चाललो आहोत, आता मुलांसोबत चाललो आहोत, तर त्यांना पण मजा वाटेल आणि तुम्हाला पण काहीतरी वेगळं बघायला मिळेल आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला, आवरून तर आम्ही रेडी आहोतच सकाळपासून, आता फक्त जायचं आहे. पण जाताना बऱ्याचशा गोष्टी सोबत घेऊन जायला लागतील आपल्याला, जसं की खूप जास्त थंडी आहे आता बाहेर, सो ब्लँकेट्स, त्याच्यानंतर जॅकेट्स, कान टोपी, आणि मुलं बरोबर असली की कितीतरी गोष्टी असतात. चांगले शूज घालायला पाहिजेत. आणि मी हा मेकअप बर्थडे पार्टीला जाण्याच्या आधी केला होता, अजूनही जशाचा तसा राहिलेला आहे. सो आवरायचं तर काय फार नाहीये. फायनली आमची तयारी झालेली आहे बाहेर जाण्याची आणि थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे, म्हणजे अगदी बारीक जाणवतोय पण दिसत नाही असं. आणि मी हे जॅकेट वरतून घातलेलं आहे, अजून एक मोठं जॅकेट जे आहे थंडीचं ते सोबत घेतलेलं आहे. जेव्हा आम्ही लास्ट टाइम बघायला गेलो होतो ही परेड, तर त्यावेळेस माझ्यासोबत एक किस्सा झालेला, तर मी तो तुम्हाला पुढे सांगतेच काय झालेलं ते. एकदम फनी किस्सा आहे. पहिले जाऊया आता तिथे, कारण की परत पार्किंगला वगैरे जागा मिळेल का नाही जरा शंका आहे. Let's go. आणि सियानाचं इथं चालू आहे बघा काय.
<laughs> सगळ्यांचे जॅकेट्स, थंडीचं सगळं टोप्या, त्याच्यानंतर मफलर, त्यानंतर हे इयर मफ, त्यानंतर हे ग्लव्स, सगळं एकदाच घेऊन गाडीमध्ये आम्ही बसलेलो आहोत आणि आम्हाला जाण्यासाठी तेवीस मिनिटं लागतात आणि आम्ही तिथे अर्धा तास वगैरे असं आधी पोहोचू असं वाटतंय. Let see, जर ट्रॅफिक नाही लागलं तर वेळेत पोहोचू. पण आता रस्त्यामध्ये एवढं जास्त धुकं आहे, मी तुम्हाला पण दाखवते.
साडेचारच वाजले, त्याच्यावरून अंदाज येईल की केवढं धुकं आहे.
हो हा, साडेचारच वाजले. पण yeah we are very excited. Siana शौर्यचा first time आहे, तर मला त्यांची रिएक्शन बघायची आहे, कारण की एरवी तर आम्ही असं क्रिसमस ट्रीज किंवा क्रिसमस डेकोरेशन बघायला वेगवेगळ्या ठिकाणी जातोच, पण दिस is something different की आता आम्ही समुद्राच्या इथे चाललेलो आहोत आणि समुद्रामध्ये लाईट परेड आहे, तर एकदमच वेगळा काहीतरी इव्हेंट आहे. आम्ही इथं आलो आणि आता परेड स्टार्ट होईल. Cookies, popcorn, cookies and popcorn, coffee, tea. ते आता फायरवर्क्स चालू झालेले आहेत, तर छान दिसतंय. आणि तिथे बोट उभी आहे, अजूनही परेड चालू नाही झालेली, पण फायरवर्क्स एकदम क्लिअर दिसतात इथून. आणि ते जे आहेत ते सी वर्ल्डचे फायरवर्क्स आहेत. तर आता आम्ही बीचवरती येऊन थांबलोय आणि आता आलेले आहेत बोट्स आणि आवाज येत असेल तुम्हाला. इथे आहे चेतन आणि इथे शौर्य बसलेला आहे आणि इथे Siana. Thank you and happy new year म्हणतात. तर तुम्हाला पण आता मी दाखवते.
That was kind of scary. That thing is not loud at all.
पण पाण्यावरती लाईट्स किती छान दिसतात ना,
खूप मस्त रिफ्लेक्ट होत आहे.
मस्तच वाटतं एकदम. असं डबल डबल असल्याचं फील येत आहे पाण्यामुळे. बोटी ऑलरेडी येत आहेत, पण मध्ये मध्ये ना थोडा थोडा गॅप पडतोय नाही का, सगळे एक सलग येत नाहीयेत.
हो,
आणि मी जसं म्हणलेलं तुम्हाला, इथे चेतनी मला लाईट दिलाय, फोकस लाईट आहे बघा, <laughs> कारण की बीचवर पूर्ण अंधार आहे. पण मी ते सांगत होते की मागच्या वेळेस आम्ही आलो होतो तर त्यावेळेस एवढी जास्त थंडी होती चेतन, आणि तेव्हा मी जॅकेट वगैरे पण नाही घेऊन आलो होतो तेव्हा, म्हणजे आम्ही दोघंच होतो.
खूप थंडी होती.
आणि मग चेतननी जाऊन इकडेच एखाद्या दुकानामध्ये ब्लँकेट विकत घेऊन आलेले, एवढी महाग ब्लँकेट आणलेली, पण त्यावेळेस it was needed so he bought it.
ब्लँकेट आणलेली आहे,
पण ती ब्लँकेट अजूनही आहे आणि त्याच्यासोबत आमच्या खूप साऱ्या मेमरीज आहेत.
पण अजूनही आहे ती ब्लँकेट.
नवीन परत बोटी आल्यात, मी त्या पण दाखवते तुम्हाला. इथे लाटांचा पण आवाज येतोय आणि इथून ही खूप छान दिसते, मोठी आहे खूप जास्त, मग इझिली कॅमेरामध्ये कॅच होते अंधारात सुद्धा. आणि तिथे एक मोठा सांता क्लॉज आहे, सियाना पाहिलं का?
हो, पाहिलं मी.
एवढी उंच आहे आणि खूप उंच आहे.
हो, आणि हॉनिका कॅन्डल आहे.
लाईट हो, हानिका कॅन्डल्स पण लावले त्याला,
हॉनिका कशासाठी पण? ओ या, हॉनिका क्रिसमस, हॉनिका क्रिसमस आणि दिवाळी फेस्टिवल ऑफ लाईट आहे
आत्ताच असत. हा, आणि आता इथे मागून दुसरी पण आली आहे बघा.
सगळे. हे बघ, हे एक, दोन, तीन पीपल,
ओ, एक माणूस तिकडे हाय करतोय, डान्स करतायत ते.
तीन तीन.
तीन आहेत का?
हो, otherwise how would they have six hands?
O,
There's literally six.
पाण्यामध्ये किती छान दिसतंय.
Yes. Oh, ते बघ, ते दोन्ही बघ.
वाव, ही तर खूपच छान आली आहे, सो ब्युटिफुल.
हो,
सियाना मागे सरक ना थोडस.
मी इथेच आहे.
हे बघ सियाना, मागे सरक थोडं. सियाना इकडे साईडला डान्स करतेय, जम्प करतेय. ही मस्त डेकोरेट केली एकदम, केवढे लाईट्स लावले यांनी. पूर्ण डेकोरेशन असं केलंय की फिश बनवलाय, डॉल्फिन बनवला वाटतं. एवढा भारी दिसतोय ना, वेगळा दिसतोय. सियाना डॉल्फिन कसा आहे ग?
हो, कूल आहे.
Put your hands together for Manu. From Samoa, ladies and gentlemen, the Samoan Siva Afi, the Fire Knife Dance. Please, folks, don't try this in your house.
तर सगळे शो झालेले आहेत आणि आता आम्ही इथून बाहेर पडतोय. मुलं एवढी एक्सायटेड आहेत, त्यांना सगळे शो खूप जास्त आवडले. Even the parade was best. आणि त्यानंतर आम्हाला बोनस तो फायर शो पण बघायला मिळाला. सो आम्ही सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केला आणि तुम्ही पण सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. ते मागे क्रिसमस ट्री पण खूप छान आहे. आणि आता आम्ही बाहेर पडतोय. आता बाहेर पडलं की लाईट थोडा कमी असणार, पण येस, बोलते तुमच्याबरोबर घरी पोहोचल्यावर. जस्ट आता आम्ही घरी आलेलो आहोत. मुलांचे ड्रेस वगैरे चेंज करून दिले आणि आता स्वयंपाक करायचा आहे. सात सव्वा सातच वाजले, थोडासा उशीर झाला नेहमीपेक्षा, बट अर्धा तासामध्ये होऊन जाणार माझं. मी खिचडीच करणार आहे फक्त आणि आम्ही सगळेजण सिम्पल खिचडी खाणार आहे. ॲक्च्युली बाहेर म्हणजे घरी येताना बाहेरून जेवून यायचं का काय विचार करत होतो, पण सकाळी पण बाहेरच खाल्लेलं, सो बिलकुल इच्छा नव्हती. बर्थडे पार्टीला गेलो होतो तर तिथे बाहेरचंच फूड होतं, तर त्यामुळं काहीच इच्छा नव्हती. म्हटलं घरी जाऊन मस्त गरमागरम खिचडी खाऊया, थंडीमध्ये मस्त वाटतं, त्याचसोबत पापड वगैरे भाजीन आणि मग मस्त एन्जॉय करू डिनर. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता.
साडे दहा वाजता.
तोपर्यंत तुमची काळजी.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.